सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखी जास्तीच मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबाडा वाटतंय ते येवल्याचं त्या छगून भुजबळला तसं आम्ही वरबडत नाहीयेत आमच्या हक्काचं आमच्या नोंदियात आमच्या हैदराबादचं गॅजेट हे सातारा संस्थांचं आहे मराठा आणि कुणबी एके त्र्याऐंशी क्रमांकाला तशा सुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाच त्यामुळे सरकार आमचा नाही करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागा पण सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला आम लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज काल मुख्यमंत्री असंही म्हणाले की जी मागणी केली आहे तुम्ही ओबीसी किंवा कुठे जातीची सर्टिफिकेट दिली आहे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल आणि जर कोणी खोटी अशी इश्यू झाली असेल तर देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर दुखावर कारवाई बरोबर आहे ना आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जशा केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरवणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या यावल्याच्या नेत्या पण बोलणार आणि मराठवाड्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असले तरी आता खरे असले तरी तुम्ही रद्द करणार आणि कसे असले तरी तुम्ही करणार कारण ओलं उग तुमच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रूल नुसार त्यांना आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा त्यांच्यावर कारवाई करा तीही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीशे चौऱ्याण्णवला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वरच रद्द करा करा ना ते का मत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढित आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपका होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता एकदा आठ टक्के हे हो द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात का दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे कोड्या करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे कोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असता बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला विचारलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमचा पार मागा लागा झालं म्हणजे तुम्हीच करो हम करो ते तर आहे ना कायदा तसं झालं आता तुम्ही सांगताल तीच नसतं मग नाही ऐकलं तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाही मग जातीवादी म्हणतात विरोध करणं सोपं नाही मी तुम्हाला झेपणार नाही पेलणार नाही कारण मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला तसले फसके दाबा नका सांगू मला तरी जाले, जाले ते दोन माग कस झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर आणण्या वेळ प्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी घेणार फिरणार नाही आणि पियालायचं फालायचं तेच शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठराखण करतो गोरगरीब समाजाचे मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे लढतो माझा समाज एक आला ही यांची लय उडदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे की हा मराठा एक येत नव्हता आला मात्र पंधरा झालं ते मला हटवायचे त्यामुळे त्या धमक्या मला काय शिकू तुम्ही कोणाला काय केलं रद्द केले मग तुम्हाला सोप आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का आमच्या जातीला आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण मात्र आता एक विरोधी रद्द करा हीच ओबीसी नेत्यांची तेच काय स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं मला काय म्हणायचं याला काय म्हणता येते यांना दोष नाही व मी घेणारच नाही माहीत झाले मला आता काल तर तुझ्या हेर बोलला यायला ते लोक माहीत म्हणला मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मै लोक आहेत म्हणला ती तो कमी प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाच्या पण बांधवलाच म्हणत होता तो कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला तर मी जाणार आहे मये पोर आहे ते मय फंटर येत म्हणून तू देऊ फंटर म्हणजे काय असतं कोणाला माहित आता नाही लोक म्हणतो तो याचा अर्थ याला काय आता बोलून पैकी त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर बांधवा तर मराठ्यात भांडणं लावायचं काम तेव्हा करणार घोर गरीब धनगर बांधवा आणि घोर गरीब मराठ्यात भांडणं लावून ते मोकळा होणार आहे आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात हे ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वडायला लागले मी आत्तापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम तेव्हा करावं लागलं महे लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि मी हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो की पुरस्कृत हे सरकारचा म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती हो त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आणखी ते यावेळेला दोन जोड भेटले आमचे मराठे म्हणायचे त्यांना पहिल्यांदी कि आमच्या आरक्षणाचा तेवढा बघा तेवढं आरक्षण द्या बरं का तर ते भाषण ठोकायचं आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले थे। ये की आम्हाला मराठा विरोधी मला जातीचं ठरीत येत असं कसं काय होतंय पडलग्न भोर उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आढळित होते की आमचा तेवढा आरक्षणाचा भागा तर खानदार हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीमुले की जातीवादी तो मग जात काढली जाते दुसरे आता उघडे पडले की तुमच्या भाषेवर आता आक्षेप घेतला तुमची भाषा खूप खालावत चालली आहे खालच्या दर्जाचं बोलताय शब्द वापरताय असं बघनराव आयवाडे म्हणाले जर ही भाषा तुम्ही वापरा तर समोरच त्या भाषेत उत्तर देऊ शकतो हे लक्षात नाही नाही भाषा काय खालची काय खालची काय आहे धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे ओबीसी बांधवत बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्यावेळी भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका त्यावेळी भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस शेंके भाऊ असो ते आणखी दुसरे पडळकर भाऊ असो तुम्ही म्हणजे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होत सगळं भुजबळ होतात तवा ते काय होतं आय बहिणीपर्यंत गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी आय बहिणी पोक गेलो ना मी तुमच्या कुणाच्याच वैयक्तिक जीवनात सुद्धा भुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयान मोठे या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाचे भाष्य जाणत नाही का तुमच्या वैयक्तिक आहो राजकारण असून समाजकारण असो वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला आई तुम्ही वैयक्तिक गेलात काळा भासण ते कोयटेने पाय तोडू आम्ही अमुक अमुक करू तुमच्या बापाचा आहे का महाराष्ट्र बघा थोड्या आणि ज्या भाषा आहेत त्या नाही सांगत फक्त मी तुम्ही काढून बघा ते व्यासपीठावर भाषणे केलेली शिव्या त्यावेळेस दिल्यात नाही शिव्या मग तिथं तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही दोन्ही समाजाला त्यावेळी सांगायला पाहिजे होतं समोरून खालच्या दर्जाच्या शिवाय नाहीये जरा थांबा ही भाषा नको मी बोललो की खालच्या दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण जे धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी असलं तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेच्या काय होत्या त्याचं भासण्याला तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्यात मान्य करा मग ते नावं पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती शिवाय देणारे ए माहिती आम्ही काय बोललो सर की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून ओढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत मी हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा माल नाही देणं घेणार मी त्याला नाही सोडू शकत त्यानेच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यातली दोन पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधवा आणि मराठा वाद उभा हो करायचं काम सगन भुजबळ केलं ते सुटू शकत तुम्ही त्याच राहा त्याची कोण राहा आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेच काय आम्ही जातीवादी करतो असं तुमचा आरोप आहे मात्र जरांगे पाटील हे फक्त एका जातीपुरताच विचार करत मात्र आम्ही चारशे जातीचा विचार करतो असं आम्ही म्हणतात मग जातीवाद कोण करतोय जरांगे पाटील की आम्ही अरे ते म्हणते हे नाही शिवलेलं ते सांगतात फोन करून असं बोलत जाय आम्ही त्याला उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधकच मानलेलं नाही कधी मानणार नाही त्यांना कोणालाच त्याचे उत्तर द्यायचं काही गरज आहे ना मला तुकडं मी देणार नाही त्यांनी सांगितलं मग लोक आहेत ते सांगत आहे तिकडून चारशे जाती समजते की तुम्ही मागं कीच म्हणायचं ओबीसी रद्द करा ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मीड्याचे बांधव साक्षीदार आहे दुसरे ते तोंडातून करून घेतो हो त्याला धनगरात गरीब धनगर आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचा त्याच काम येते काय म्हणत की मी एका जातीचं काम करतो अरे मग तुला कळायला पाहिजे एवल्या एवल्या वेळेच्या माणसा तुम्ही एक गोष्ट कळली पाहिजे तू संविधानाच्या पदार बसला साडेचारशे झालं असले महत्वाचा आहे महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदार्भातला तू एका जातीचा बोलत होता मराठ्याचं आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो आणखीन दोन जोड केली तिने सत्ताधाऱ्यातलेच पालकमंत्री जवळ ठेवले धुवत काही फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा ती ती आणला काही दोष दोन उपयोग नाही खालच्या आलाय मोठे तो उतडालाय ना आता आता बघू ना कोण कोण सांगू ना गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यामध्ये कुर्वीच्या एक लाख चाळीस हजार पंचेचाळीस हजार चारशे एकतीस नोंदी सापडल्या आधारे एक लाख चाळीस हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय काय काय गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यात पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुनबी नोंदी सापडलेल्या या कुर्बी नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुनबी प्रमाणपत्रांचं वाटपही झालंय तुम्ही जर सगळ्या सोय्याचा आग्रह करता नियम लागू झाला तर कदाचित मराठवाड्यातल्या कोट्यावरील हो लोकांना म्हणूनच अंबरबाई करायचं म्हणतो ते नको म्हणतो आणि ते छगन भुजबा म्हणतो साडेचारशे जातीचे आम्ही काम करतो बरं साडेचारशे जातीचं कोणा करीनातच म्हणतो बाकीच्या सोळ्या ना बाकीच्या सोळ्या ना साडेचारशे गोड लागत त्यात मराठीने काय केल्यावर तो धनगर बांधावता मराठ्यात वाद लावा लागला हे घेऊन टाका ना मराठीची काय दिवशी तुम्हाला एवढा भाऊ हेमंत ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठे सुद्धा मराठ्याचा सुद्धा नेता झाला तू ते नाही केलं अंग मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्या सोयरीची अंमलबाजाने सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही यातले यावले वाले जाय मराठा आणि ओबीसी वादावर संजय राऊत असं म्हणाले की मागासले पण सर्व समाजामध्ये आहे कोणाचे ताटातले काढून कोणाला देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आमच्या ताटातले घेतले ही आमची भूमिका आहे कारण अठराशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही एक स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्ट ला आणि नव्वद ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिसकून घेऊन पळेले पाच पन्नास जण आले आम्ही एकटंच होत बसलेलो जेवत आरण आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळल इतक्या जणांच्या मागं पळताय ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रच्ची दिलेली अंधारात दिसन कोण कोण लपले ती तिकूपटी तापाटी जगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला किती जाती एकत्र काम करायला के केला तरी मराठ्यांना माझी विनंती आहे एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन भुजबळ करतोय एकटा दिवशी येतो ह्या सगळ्या जाती एकमेकांच्या अंगावर घालणं जातीवाद करणं सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला होतं ते छगन भुजबळ मुख्यमंत्री पुन्हा असं रे मराठ्यांना आरक्षण द्या स्वतंत्र द्या द्या पन्नास टक्के ज्या स्वतंत्र द्या सत्तावीस टक्के आरक्षणात स्वतंत्र द्या देऊ द्या सकाळी तो टाळ पन्नास टक्क्याची काय कायला खोटा ठोकीतो